नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत बघितलं असं सात तास झाले आजूच कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब आजो आमचं निवेदन घ्यायला आले नाहीत तर आमचं राज्य सरकारपर्यंत आमचं म्हणणं मांडव मांडण्यासाठी आम्ही आलो कुणी आलच नाही त्यामुळे शेवट आम्ही गाया घेऊन आलो आमच्या म्हशी घेऊन आलो धाराची वेळ झाली शेवट आम्हाला धारा आम्हाला काढावं लागलं ना आता उद्या तर आम्ही आंदोलन उद्या तर आता आम्ही सगळेच उद्या गायांचा गोटाच करतो इथं आणि हजारो लोक या आंदोलनाला उद्या सहभागी होतील पण आम्ही आल्डा उभा केलाय ना तर आम्ही सरकारला हमी भाव देण्यासाठी भाग पाडणार हे अनुदान विनोदानं काय आहे भेट काय शेतकऱ्यांना भेद जाता काय का आता पुढची दिशा काय आंदोलन आता आंदोलनाची दिशा उद्या उद्यापासून आम्ही कमीत कमी रस्त्यावर उद्या दहा एक हजार शेतकरी रस्त्यावर आणि हजार पाचशे गाया म्हशी इथं आम्ही आणून बांधणार त्याची जबाबदारी जिल्हाधिकारी साहेबांना घ्यावं लागेल चाऱ्यासहित पाण्यास आणि नाही घेतले तुम्हाला सांगते त्याचं काही निमंत्रण वगैरे ईपीटीसीचं मला तर अधिकृत मला निरोप नाही आला मला निरोप द्यायला लाज वाटत त्यांना आमच्या पी एला काहीतरी व्हॉट्सअप केलंय व्हॉट्सअप आता नवीन तंत्रज्ञान आले ना व्हॉट्सअप केलंय पण अरे ऑनलाईन कुठंतरी उद्या मिटिंग लावली ऑनलाईन असती का मी नवीन खासदार निवडून आले वागचेवर साहेब निवडून आले तर मी आता जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतो आहे अरे चार दिवसांनी घ्या ना विधान अधिवेशन चालू आहे ना चार दिवसांनी आमदार मोकळे झाले डी पी टी सी घ्या ना अशी ऑन लाईव्ह ऑनलाईन असते का मिटिंग डी पी टी सीची फक्त आम्ही खासदार झालो आहे म्हणून आम्ही आता सभागृहात आलो नाही म्हणून ही जर द्वेषाची भावना असेल तर चुकीची आहे ना अरे लोकप्रतिनिधी ना जनतेने वीस लाख लोकांनी निवडून दिले ना साहेब मला चुकीचं आहे म्हणजे जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक नाही म्हणून काय कर जाणीवपूर्वकच करतय आहे मी आंदोलन शेतकऱ्यांसाठी करतोय ना काल संध्याकाळी जमावबंदीचा आदेश लागू केला जिल्ह्यात चुकीची पद्धती नाही जाणीवपूर्वकच करत आहे ना अरे जे एखादा लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांसाठी बसतोय ना स्वतःच्या काही कामा धंद्यासाठी येऊन बसलो का जनतेसाठी बसतोय तर जिल्हा याला लाज वाटते प्रांता येऊन गेले तो ईदाला डी सी येऊन गेले दबाव असं वाटतं दबाव सगळ्यांना माहिती ना कोणाचा आजू का आता दबाव आता पारा आता पार झालं ना सगळं तरी दबाव कोणाचा दबाव आता मी कशाला नाव घेऊ आता सगळं जिरावली ना